शंका ठेवू नका, आम्ही पुन्हा एकत्र. अजित पवारांचं शिरूरमधलं वक्तव्य चर्चेत. शरद पवार आणि अजित पवार यांच्यात फूट पडले. जुलै 2023मध्ये अजित पवार यांनी सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला. परिस्थिती बदलून निर्णय घ्यावा लागतो, असं अजित पवार यांनी म्हटलंय. तसंच भविष्यात शरद पवारांचं जाणार का या ज्या चर्चा सुरू असतात त्यावर थेट उत्तर देऊन टाकलंय. त्यावेळची परिस्थिती पाहून निर्णय घ्यावे लागतात, त्या त्यावेळची परिस्थिती पाहून निर्णय घ्यावे लागतात. आपल्या वडीलधाऱ्यांनीही असंच निर्णय घेतलेले होते, ते तुम्ही पाहिलंय. नदीचा काठ, रस्त्याची दुरवस्था काय असायची ते मला माहिती आहे. आपल्या वडीलधाऱ्यांनी सगळ्या सहन केल्या. आम्ही राजकारणात आलो, संस्था चांगल्या प्रकारे चालवण्याचा प्रयत्न आमच्या परीने केला. मागच्या खेपेला अमोल कोल्हेंना मत द्या हे मीच सांगितलं होतं. मागच्या खेपेला मीच तुम्हाला अमोल कोल्हेंना मतदान करायला हे सांगायला आलो होतो. मी त्यांना दुसऱ्या पक्षातून इथे आणलं, प्रवेश दिला, तिकीट दिलं. दिलीपराव आणि मी सीट निवडून आणायची जबाबदारी घेतली होती. मलाही वाटलं होतं की वक्तृत्व चांगलं आहे, दिसायला राजबिंड आहे. 2 वर्षातच म्हणाले राजीनामा द्यायचा आहे, मी कलावंत आहे वगैरे सांगत होते. मी त्यांना म्हटलं तसं करू नका, तर मला म्हणाले मी सेलिब्रिटी आहे. तरी मी त्यांना म्हणायचो की तुम्ही जाऊ नका, पण राजकारण हा अमोल कोल्हेंचा पिंडच नाही. धर्मेंद्र, गोविंदा, सनी देओल यांनीही निवडणूक लढवली होती, त्यांचा राजकारणाशी काय संबंध, असंही अजित पवार म्हणाले. आता सरळ सरळ फाटी पडले, आपण एका बाजूला, ते शरद पवार गटात एका बाजूला. त्यामुळे काही जण म्हणतात ही एकत्र येतील का, या चर्चाने आमचं निम्मं गार होतील. दबकत बोलतात, दादा काही होईल का? मी ही चर्चा करणाऱ्या सगळ्यांना सांगू इच्छितो, हे काही होणार नाही. मित्रांनो, मी आपल्याला स्पष्ट सांगतो की आपली वेगळी वाट आहे, त्यांची वेगळी वाट आहे. आजही लोकांच्या मनात शंका आहे. बरेच जण म्हणतात हे परत एकत्र येतील की काय. अरे बाबांनो, आता आमच्यात फाटलंय, उगाच मनात काही शंका ठेवू नका.